पुराच्या पाण्यात वाहून गेला व्यापारी बांधवाचा किराणा माल, व्यापारी बिपिन पाटील थोडक्यात बचावले. खड्ड्यांमुळे वाहन थेट पाण्यात, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. शहादा तालुक्यातील मामाच्या मोहिदा येथील व्यापारी बिपिन पाटील यांचा किराणा माल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्यांचे 50 ते 60 हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. सुदैवाने या घटनेतून बिपिन पाटील थोडक्यात बचावले आहेत. नेहमीप्रमाणे बिपिन पाटील हे 7 सप्टेंबर रोजी सकाळी 7 वाजता आपल्या इव्हॉन गाडीतून खेडेगावातील दुकानदारांना किराणा माल पोहोचवण्यासाठी निघाले होते. त्यांच्या गाडीत 50 ते 60 हजार रुपये किमतीचा किराणा माल भरलेला होता. भुते आकाशपूर येथील फरशी पुलावरून जात असताना त्यांना रस्त्यावरील खड्ड्याचा अंदाज आला नाही. पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने खड्डा त्यांच्या लक्षात आला नाही आणि गाडी त्यात फसून पलटी झाली. गाडी पलटी होताच बिपिन पाटील यांनी प्रसंगावधान राखत गाडीची काच फोडून कसेतरी बाहेर पडले. त्यानंतर पाण्याच्या प्रवाहामुळे त्यांची गाडी नदीत वाहून गेली. ही गाडी वाहत वाहत पिंपळोद येथील एका झाडाजवळ अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने ती बाहेर काढण्यात आली. मात्र गाडीतील सर्व किराणा माल पूर्णपणे वाहून गेल्यामुळे पाटील यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेमुळे पाटील यांच्या उपजीविकेवरही परिणाम झाला आहे. त्यांनी या घटनेची माहिती तलाठींना दिली असून उद्या पंचनामा करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. शासकीय नियमांनुसार योग्य ती मदत मिळेल अशी अपेक्षा बिपिन पाटील यांनी व्यक्त केली आहे. महसूल विभागाने योग्य पंचनामा करून व्यापारी विपिन पाटील यांना नुकसान भरपाई देऊन हातभार लावण्याची मागणी होत आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्या भोंगळ कारभारचा परिपाक म्हणून व्यापारी विपिन पाटील यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अगर फरशी पुलावरील खड्ड्यांची पावसाळ्या अगोदर डागडुजी करण्यात आली असती तर अपघात झालाच नसता. यात सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांची चूक स्पष्ट नजरेस येते. नादुरुस्त फरशी पुलावरील खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी प्रवासी वर्गाने केली आहे. SK public voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.